ये इकडे.
अरे
काय मावशी?
देवा, काय मावशी?
हो, मावशी, थोड्या वेळाने जेवायला या. किती वाजता येणार आहे? संध्याकाळी या मग, फोन करा मला.
आजी आली, आजी हाक मारा मला.
आजी आले भेटायला आणि
मस्त आहे, छान आहे.
कोणावर गेलाय? कोणावर आहे?
नाही एवढं सांगू शकत.
सरांवर सेम.
नाही, हा का? बोलते राय सरांचा थोडं.
भारी. साडी बघा तिथं ठेवली, ब्लाऊज विसरून आले घरी.
आता मी जेवण करते.
ब्लाऊज विसरून आले का?
हा.
ते पाय, ते पाय.
जेवण एकदम स्वादिष्ट घरगुती पद्धतीने बनवलंय, मस्त. घरीच आपल्या ऑर्डर दिली होती. खूप स्वादिष्ट जेवण झालं. आता मी जेवण करते, बाळाला घ्यायचे म्हणून, कारण Pritam त्यांची कोणाचीच तयारी झाली नाही अजून, म्हणून मी पटकन जेवण करून घेते आणि मग पटकन आपण फोटोशूट करू. ओके.
पाळणा उंच नाही,
याच्या खाली एवढा विटा नाही ना चार.
अरे बाळ
बाळ पण
लाईट लाईट
असं याच्या खालून नाही चालणार. मग आता याला एकच आहे, एकच आहे. नाही, खाली नको ना बाळा.
विटा ठेवू का? विटा आणते.
पण नाही ना.
बंद करा बंद लागेल रेकॉर्डिंग.
पाळणा वर पाहिजे होता.
या पिढ्या ठेवा या साईडला.
अहो, ते उताना होईल.
चौथा आणि त्याच्यावर पाट.
पण ते पण दोनच
दोन.
अहो, पण दोनच आहे, चार पाय आहेत.
चार नाही ते.
याच्यात काय करतील ते? Fast forward करून
नाही, एंट्री नंतर पहिले हे सगळं होऊन जातं.
हा, लगेच मला घेतोय बाई, काय
कारण की बाळाला आम्ही जेव्हा घेऊन येऊ ना तेव्हा तिकडे एंट्री येणार. मग तेव्हा येईल. पहिले ते याचं घेणार. हा, आता इथे. मी काय करू?
तू मामी आजीजवळ थांब.
मी काय करू?
नाही, नाही, ते वेगळं आहे.
गोपाळ
मागं सरक अक्षु.
पॉली बनव,
सरक ना मागं. दोघी पण आलं पाहिजे.
ए, सर, थांब एक मिनिट मला.
आता हे पाळणा पकडला त्यांनी. अक्षु घे.
मम्मी नीट धर, सरळ धरते बाळा.
बाळ कुठे आहे, बाळ?
अगं वाकडं होतंय, सरळ धर.
बाळ कुठे आहे, बाळ?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नाही, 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 नाही.
आम्ही बोलतो तेव्हा लहान पोरं सांभाळा.
हा, या. एवढं बस आधी. होय.
तिकडे व्हिडिओ चालू आहे, तिकडे बघ.
ए, अनिकेत, थोडं साईडला.
आ जाओ, आ जाओ, गरिमा, आ जाओ. गरिमा इथे
टाकू का आता त्याला? टाकू आता त्याला?
नाही, नाही,
आ जाओ, आ जाओ.
हो, आई, चला.
इकडे, इकडे.
मेंबर मागे राहा, आजूबाजूला ना थोडं.
बाकी सगळे मागे.
इकडं का इकडं?
हा.
काय झालं तुला?
अहो माझे टोचते ना आता म्हणून.
काढायचंय वाटतं.
अक्षु ये ना इथं.
ए, अगं ते पडतंय.
ए अक्षरा.
जायला
म्हाताऱ्या माझ्या आल्यापासून मागे लागला.
अरे सांग की तिला, मग तुला माहिती आहे का?
रेडी?
थांबा.
हा, जरा जवळ आहे Priyanka दी. हा बस, स्माईल करा. एक मिनिट, फ्लॅश मारू, फ्लॅश मारू.
घ्या, कोण घेतो?
पहिले घ्या.
आता बाळाला फिरवतो.
वरून देऊया पहिले.
हा. कुणी गोविंद घ्या मग.
या गोविंदाला कोणी गोविंद घ्या.
सबको हटाना ये सब रोटेट करेंगे ना तो नीचे से भी दिखना चाहिए.
कुणी गोपाळ घ्या. घे.
हा, घ्या व्हिडिओ घ्या.
घ्या घ्या घ्या.
द्या ना, द्या ना.
थोड़ा स्लो स्लो कर, वो स्लो ही आएगा इतना.
व्यवस्थित पकडा.
हा, कोणी कृष्ण घ्या.
अक्षू थोडीशी फक्त थोडी.
ते झोपाळ्याचं.
अरे ते जायचं आहे.
माझे सोना, माझा राजा, माझी सोना, माझी सोन पापडी.
त्याला पाळण्यात.
एक मिनिट.
हा, आता पाळण्यात टाका, आता पाळण्यात टाका.
बाबा तुझी माझी मामा.
हा, आता पाळण्यात झालं, आता झालं.
पप्पांकडचा फोन देतोय पप्पा.
शांत कर Priyanka त्याला.
दे इकडे, मी घेतो, दे.
ये लाडू.
रडतो, दे इकडे, 2 मिनिटं त्याला फिरवतो, एक चक्कर मारवतो.
पप्पा.
हा, तेव्हा सगळ्यांना हाय करून घे. चला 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 चला.
त्याचं शर्ट खाली करा ना.
ए फुर्र फुर्र फुरफुरीत.
मोबाईल मध्ये काढून ठेवा.
मी काय म्हणतो, आता सगळ्यांनी मागं या, म्हणजे ते नाव रिव्हील करू आणि मग कानात बोलायचं आणि ते चालेल. ठीक आहे, पहिले कानात बोलायचं,
पहिले कानात बोलू द्या म्हणा कसं.
आता नाव आणि मग
मग ते रिव्हील करू.
हो, अक्षुला थांबवा फक्त, एकटीला वाटलं तर पुढे. नाही, पण तिला मारायला आम्ही पाहिजे ना.
नाही ना, सगळे पाहिजे ना ते नाव.
हे ब्लॉगर मशीन ऑर्डर मेन तू पुढे काय?
तो ऐका ना आधी तुझा.
हा, नाही, तुम्ही नाव रिव्हील करतो तेव्हा बोलला ना आता.
आकाश रे.
नाही नाही, ऐका ऐका, थांबा, प्लॅन करू द्या. सगळ्यांनी गोल फिरा, सगळ्यांनी गोल फिरा, म्हणजे याला गोल उभे राहा.
ऐका, 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं पाळणा पुढे घ्या, मग त्याच्यानंतर रिव्ह्यू करू ना.
हा, तसंच करावं लागेल.
जा ग तू त्या साईडनी.
काय जवळ आम्ही बाद दिसत.
तूच पाहिजे त्या साईडनी. तूच नाव हे करणार आहे.
मग पुढे घ्या हे. वळा इकडं.
घे गोपाळ.
घाबरायचं पण हसायचं पण. ए चल चल ना, चल का चल, चला चला वहिनी चला या.
द्या त्यांच्याकडे, तिच्याकडे द्या.
हा हे घ्या, इथं राहील ते. आणि तू बसून कानात बोल,
हा, खाली बसणार आहे खाली.
ती बसून बोलेल. रेडी का? चालू करा.
मग याला बाळाचं नाव
बाळाचं नाव सांगू?
हो. हा, आधी नाव हे करायचं.
नाही नाही, आता हे परत आता फिरू नका. आता पहिले कानात बोलू द्या.
हा बरं हा.
तो तिकडं हा इथं बाबांजवळ.
हो.
पाळण्यात पाळणा
बघा जरा घ्या पुढं.
हा हा, चला ठेवा, चला, हा चला चला.
काय पाहिजे? मोबाईल पाहिजे.
त्याच्या कानात नाव.
आता चालू.
करा. ते नको लावू, ते नको लावू.
मारायला या ना.
गाणं नाही बोलता येत.
जाम चोपलाय, जाम चोपलाय आई शपथ.
घाबरला घाबरला. तू घाबरू नको.
म्हणजे हा आता समजलं तू का नाही बसली.
अक्षू, आता
लय लोकांनी मारलं तुला, अख्खे मारत होते, अख्खे.
मला दोन वेळेस लागले, दोन. भान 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 भान.
आता परत कोणाचं नाव नाही सांगायचं काय?
हा, मांडीवर घ्या.
पा पा ए हा.
एक वेळेस, एक वेळेस.
हा, इकडे बघ. होय.
घे, घे, घे. हे बाबा, नाव का? नाव का?
द्या इकडे. आता हे ठेव माग आणि
हा.
हा, आता ते रिलीव करा.
या इकडे. ते ज्वेलरी लागली, ज्वेलरी.
तीन वेळा असतं, तीन वेळा असतं, तीन वेळा.
नको नको, ती पडून जाईल.
अरे खरंच तीन वेळा असतं.
चावलंय त्याला.
नाही ग.
ज्वेलरी.
हात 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 सगळ्यांचे टोचल्यामुळे होतं ते.
हो, ऐका ना.
हा, नाही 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 नाही
नाही, काहीतरी
अगं चावलं नाही, धरलं ना असं.
नाही, ज्वेलरी.
शर्ट आहे तसं.
तुझी वाली.
माईक आहे माईक.
दूध पास.
बोलायचा, बोलता येतं का?
हो.
हा व्हिडिओ कॅमेरा आहे डायरेक्ट.
चला आता हे माग सरका.
पाळण्यात घालू, नाव गाणं म्हणून घेऊ ना.
माग गाणं म्हणायचं.
हो, त्यांचं त्याला पहिले
थांब, त्याला 5 मिनिटं शांत करावं लागेल.
आई, त्यांचं ते नाव रिलीव करून घेऊ द्या त्याला.
त्याच्यात काही नाही, नाही का बघ ना.
ते नाही.
हा टाक आपलं, टाक तिथं.
आकाश, ते नाव
हो, आता
अरे पण
हे करून घ्या.
हे मागं सरका
पाळण्यात घातल्यावर पाळणा
हा चालेल.
लावून दे ना, ते लावून दे ना.
अगं रडतोय, 2च मिनिटं फक्त.
पाळण्याचं महत्व झाला शांत.
चला करा.
हे काय हेच आहे ना.
त्याचं शर्ट खाली कर.
तेव्हा ते किती रागा रागा बघ.
ए बसा खाली, ये का तिकडून ये.
ए, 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 ए.
ए बसा, चला गाणे म्हणायचंय.
हा चला झोपा.
बसायचं का उभाच राहायचंय?
हा चला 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 चला.
हा.
राजकुमार.
झालं झालं झालं.
गाई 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 गाई.
गाई गाई.
अरे पाळणा हलवा तुम्ही.
27, 22, 0 3.
हे नको.
नाही, नाही, पटकन किती वेळच आहे ते गाणं तुमचं?
काय झालं? काय झालं बाळाला? बाळाला काय झालं?
मी काय म्हणतो Pritam, गाणं लाव एखादं, त्याला जे आवडतं ना ते गाणं लाव, त्याचं गाणं लाव एखादं.
1 2 3 स्टार्ट स्टार्ट करा पटापट.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरा रंग, जसा झळतो आरसा रिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांना उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सखीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा ताट, घुगऱ्या गवळणी 360, श्रीकृष्ण पाहतो वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा खंड, तान्ह्या बाळाने केला चंड, वसुदेवाचा सोडावा बंड, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, तेही सोबती मिळून येती, टाकली माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो.
माझा मोबाईल येतो. पप्पा जवळ जाय, पप्पा जवळ.
11व्या दिवशी नारद, देवा जो पाल, मथुरा नगरीत देवीचे हाल, जो बाळा जो जो रे जो.
याला घे ना. घे, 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 त्याला घे. इकडे
12व्या दिवशी बाराचा नारी, बाळाला बांधिला यशोदा घरी, टाकली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो.
त्याला घे ना रे, आपू दादा. त्याला घे ना.
13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्माला यमुना तळी, गवळणी संगे लावित खेळी, जो बाळा जो जो रे जो.
लागला.
14व्या दिवशी तोफा गरजती, शंकरा मागली नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी बाजी श्रीकृष्ण यशोदा मातेला आनंद जो बाळा जो जो रे जो.
इकडे बघ, बाळाचे रिव्हील
हे ऐकलं का?
चला.
नाव हे केलं का?
घ्यायचं का? हा, चला आता रिव्हील करू ना, चला ना सगळ्यांमध्ये.
बाळा.
गरिमा.
बाळा.
चला.
नाव बोला ना आता बोला.
चला, घ्यायचं का बाळाला?
अजून रिव्हील करायचं बाकी आहे, पण ते कानात सांगितलेलं.
झोपल वाटतं माझ्या बाळाचा.
कोण पडलं? गरम झाला.
चालू
हो.
चालू.
हे काय?
रेडी? चला चला, या सगळे आता,
त्याला हलकी हाताने करायचं, त्याला
हो दादा
या सगळे. कुठे बाळगी?
तो मोठा आहे.
बाळाचे कपडे येतात. हे बाय, पहिले बी दाबायचे, मग हे मी सांगाल तेव्हा लगेच स्टॉप पण करायचं बरं का, हे नाही तर
तुम्ही फक्त तिघच थांबा इकडे.
ए मोबाईल कुठे?
तुटून जाईल. हा हा, तिघच तिघच लोक.
तुम्ही तिघच लोक थांबा, बाकी सगळे
याची लुंगी नीट कर, याची लुंगी नीट कर मामा.
खाली वाढायला लुंगी.
अरे मामा हा,
रेडी का? वहिनी, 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 ओ वहिनी,
ओ हो.
मध्ये घेतलं 0.5 मध्ये. हा घे. नाही, 1x.
नाही नाही, 1x लाच घे बाई.
गोल्या, ए गोल्या.
मग थोडं जवळ घेतो ना तुम्ही.
आम्ही येऊ
नाही, आम्ही जवळ येतो. आम्ही आहे ना असं थांबतो.
तुम्ही दोघं बरोबर.
मेरा फोन ये इसके पास है, देखो भैया के पास. असं राहायचं. ठीक आहे, रेडी का? रेडी?
एक मिनिट, नाही नाही नाही, एक मिनिट.
ओ या ना पुढं. ए आपू दादा ये इकडं, ये रे विशाल ये पुढे. रेडी वहिनी ये पुढे. 3 2
1.
रेडी का? कॅमेरा रेडी का?
नाही नाही, एक मिनिट.
कॅमेरा सगळे रेडी का?
माझ्या पुढून राहू नका.
हा रेडी रेडी, चला.
पुढे पुढे. नाही नाही.
रेडी, 3 2
दिसतंय काय? आमच्या आडवे नाही
गो.
नाही.
आता एवढंच राहू दे. हा, ठेव.
मागे ठेवा.
नाही, बंद होऊ दे. अरे बापरे, अरे बापरे. हे बघ, तुझं नाव बघून घे.
आणखी का ते तू असं फिरवत आहे.
हा, समजलं समजलं.
तू पण टाइम समजलं का?
असं येतो बरं का आता अंगावर. हा, चला.
ए लय भारी हसती सोनपापडी.
एक मिनिट, तुम्ही थोडंसं
अगं, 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 हसले हसले हसले.
इथे बघा, इकडे बघा.
तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा.
या
ए, जा ना लवकर. ते
लय भारी डायलॉग होता. गेला ना माझा.
अरे देवा, चला, चला.
डान्सच आहे ना पण तो एक. चला पटकन नंबर लावा. चला.
दादा, जवळ जा, जवळ.
तुम्ही देणार आहे का?
एका मुलाला त्यांच्या हातात द्या.
उद्या येतोय, उद्या, उद्या.
त्यांना बोल, एका मुलाला त्यांच्या हातात द्या.
हा. या उद्या.
हा, तो तुमच्याकडे का, तुमच्याकडे त्या इकडे.
नाही तर तुमच्याकडे.
हा, मग मिडल नाही राहणार.
सर्वेश सेलचा टेस्ट पण नव्हतं का?
हा, तू इकडून ये.
टेस्ट.
हा, आता बरोबर. हा.
बंद करून जाऊ. नाही, टेस्ट पण नव्हतं.
बघा इकडे.
तिकडे बघ कॅमेरा, दीपकडे बघ.
दादा, इकडे बघा. हा हा, एक मिनिट हा.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
अय, सोनपापडी.
इकडे, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
सोनपापडी, आ, कोणी घेऊ घेऊ, घे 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 घे. हे पण रडायला लागला.
सोडा त्याला, खाली सोडा.
अ सोनपापडी, आ.
थोडं जवळ आहे ना दादा.
ये ये ये.
स्माईल.
या, घे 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 घे, आ, घे घे, मन घे, मन घे घे. हसला हसला.
ये ये ये.
ये त्याला आता फीड कर, फीड कर त्याला आता.
आता आपले कोणाचे
जा लवकर.
कोणाचे फोटो बाकी राहिले?
ए मग बाजूला मग झालं असेल तर.
हा ना, झालं, चल घे त्याला.
ए, जा लवकर.
काढ थोडं. नाही, नाही,
ते दादूला ते पटकन.
काव्या.
प्रिया बाजूला.
ए, आकाश.
दादू.
हा, आता ठेवा असा.
बायको की सुनता है पूरी दुनिया को पता है.
हा, बस आता.
हाँ.
हा, बस, झालं. एकदम परफेक्ट.
पुष्पा रिवर्स टप्पा. चला, रेडी, 3, 2, 1, गो. ते गेलं.
मामा, माता मांडी ठोकायची.
ते गेलं 2024. सांगितलं ना. रेडी, थोडं माझं.
एक मिनिट हा.
येतोय तुला?
हा, मी पण घेतो.
जोरात वळ.
Close close close.
हा, थोडं.
टायमर नको लावू ना. ए, तुला काय करायचं?
पैसा देऊ का तुमच्या?
माझी रील आहे, तिचं चाललंय सगळं.
1, 2.
ए, जवळ ना, जवळ जवळ जवळ.
ती खेचणार आहे, ती खेचणार.
या, 1
1, 2, 3.
मध्ये ही मध्ये बोलती माझ्यासोबत, ही चर्चा करते, बटन काय करू.
असं मागं.
ठीक आहे, चल, ये चल.
कुठं उभा राहा. Ready, 3, 2, 1, start. नाही नाही, ते नाही आली. हो, गोल गोल गोल.
हा ना, मग फिर ना मग. नाही नाही, एक हा, चल.
हा, आणि हात पण असाच झाला पाहिजे.
हा, ऐक, अरे एक हात हा हा ते कारण आहे ना, विरुद्ध हात आहे दोघांचे.
फक्त गोल.
रेडी? आणि
खांद्यावर आहे असं डायरेक्ट.
रेडी का?
Ready ready.
Ready, 3, 2, 1.
अजून हात खांद्यावर टाका.
अजून.
1, 2, 3, गो.
ठीक आहे, एक सिंगल रेडी. हो, ओके, 1.
है बोली, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्यों लोग देखते, मुझको तो दिखता है इसमें कोई सनम, अंगारों का अंबर सा लगता है मेरे सामने, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरे सामने.
हा, एवढं नाही.
कार्यक्रम खूप मस्त झाला, पण तो कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी काही लोकांचं योगदान खूप मोठं होतं. त्यांचंच इंट्रोडक्शन आता मी पुढे देतो. होते बाहेरचं कोणी नव्हतं, त्यामुळे सध्या आपण असा मोठा इव्हेंट ठेवला नाही आणि बाहेर आपण काही ते अरेंज केलं नाही. बट घराला देखील अप्रतिम सौंदर्य आणण्यासाठी आपल्याला मदत केली ती म्हणजे कौशल्य यांचं साई इव्हेंट्स भिवंडीला डेकोरेशनचं काम करतात. हे सर्व जे पण आपले प्रोग्राम्स असतात, बर्थडे इव्हेंट्स असतात, लग्न समारंभ असतात आणि मोठे मोठे डेकोरेशन, जसे की आमचं बेबी नेम सेरेमनी होतं, आपलं बेबी शावरचे कोणाचे प्रोग्राम असतील त्याचं सुद्धा डेकोरेशन अतिशय सुंदर करतात. सो मी तिथे तुम्हाला स्क्रीनवरती यांचा नंबर देईन.
Contact number.
जर तुम्हाला कोणाला असं काही डेकोरेशन करायचं असेल किंवा तुमच्या बाळासोबत किंवा तुमच्या पत्नीसोबत, पतीसोबत एक अविस्मरणीय क्षण तुम्हाला जगायचा असेल तर डेकोरेशन पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आपल्या भावाला. एकदम मस्त डेकोरेशन करतो. हार्डली हार्डली 1.5-2 तासातच त्यांनी सगळं केलंय आणि खूप छान आहे आणि खूप बजेट फ्रेंडली पण आहे, जो आपला सगळ्यांचा मेन मुद्दा असतो. सो नक्की कॉन्टॅक्ट करा. Thank you बाबा, खूप मस्त डेकोरेशन केलं त्याबद्दल.
सगळ्यात पहिले सांगा आम्ही कसे दिसतोय.
कसे दिसतोय. हो, मग नंतर लुकची गोष्ट करू.
तर नेहमीप्रमाणे गरिमाने माझा खूप सुंदर असा लुक केलाय.
या पूर्ण लुकच्या माग श्रेय जातं ते गरिमाचं.
मला तिचा मेकअप खूप आवडतं. न्यूड मेकअप करते, सिम्पल दिसतं, जास्त हेवी दिसत नाही आणि पर्सनली मला खूप आवडतं, म्हणून मी तिला नेहमी सांगत असते.
आणि जसं प्रिया इमॅजिन करते ना, ती तसं प्रत्यक्षात उतरवते.
तसं करून देते. हो, मी जसं तिला सांगते त्या प्रकारे ती सगळं माझं करून देते.
Yes.
So thank you so much, बहुत अच्छे किया है.
और thank you so much, बहुत ज्यादा बजट में हमारे साथ काम करते हो.
बजेट फ्रेंडली आहे. नाही, ऑर्डर पण घेते ते माझ्या रेफरन्स.
नाही, हिला आवडतं मेकअप साठी, मला आवडते बजेटसाठी. बजेट एकदम परफेक्ट आहे, म्हणजे असं जास्त हाय कॉस्ट नाही आहे.
येस,
आणि हे प्रमोशन नाही आहे, आमची फ्रेंड आहे ती.
तुम्ही बघतच असतील बाकी व्हिडिओमध्ये सुद्धा, बट तिने एवढं छान लुक केला त्यामुळे तिची तारीफ करावीशी वाटली.
ऍक्च्युली कसं आहे, आम्ही प्रत्येक वेळेस तिलाच प्रेफर करतो. म्हणजे येस येस, त्याच्यामुळेच.
येस, व्हिडिओ झालं प्लस फोटोशूट झाला, मेकअप झाला, बट फोटो काढणाऱ्याची पण थोडीशी तारीफ झाली पाहिजे, कारण की सगळं काही फोटोवर पण डिपेंड करतं.
हा, म्हणजे जे आता तुम्ही आम्हाला बघताय ज्या माध्यमातून, दिस is the man जो आमची मेमरी कैद करतो. म्हणजे आम्ही अजून पुढे जाऊन 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर बघू तर आम्हाला त्या फोटोत आम्ही अजून तसेच जवान दिसू, जे आता तुम्ही बघतील या 4-5 दिवस.
तुम्ही इन्स्टाला बघतील, युट्यूबला बघतील, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी तर सगळं काही डीपला जातं.
तर त्याच्या मागचं श्रेय पूर्ण दीपचं आहे.
तर याचा सुद्धा मी कॉन्टॅक्ट नंबर देते, एकदम बजेट फ्रेंडली आहे.
येस,
सो ऑर्डर वगैरे द्यायची असतील तर नक्की द्या.
याची पण प्रोफाईल नक्की चेकआउट करा. दीप भाई, thank you so much, बहुत बहुत मजा आया है, बहुत मजा आया.
Thank you bro, thank you so much. खूप सुंदर फोटो काढले, तुम्ही बघतील इंस्टाग्रामला आता.
येस,
सो चलो इथेच आपण आपला Vlog एंड करूयात. मी चेंज करते आणि
मी पण चेंज करतो. पॅकअप पॅकअप करूया, Pack up.
पॅकअप.